पैठण तालुक्यातील विहामांडवा परिसरातील चौंढाळा येथून जवळच असलेल्या श्री रेणुकादेवी शरद सहकारी साखर कारखान्याजवळ दुचाकी व ट्रॅक्टरची समोरासमोर जोराची धडक होऊन दुचाकीवरील तिघे जण गंभीर जखमी झालेत. जखमींना विहामांडवा पोलीस चौकीचे पोलीस उपनिरीक्षक राम बाराहाते, पोलीस जमादार ताराचंद घडे यांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने तात्काळ उपचारार्थ संभाजीनगर येथे हलविलाय. सदरील अपघात सायंकाळी सात वाजेदरम्यान श्री रेणुका देवी शरद सहकारी साखर कारखान्याजवळ घडला असून विना क्रमांकाची युनिकॉर्न वरील संजय कोळेकर, विजय भैया कदम, ऋषी आरबड सर्व सुरळे गाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथील रहिवासी आहेत. अपघात यामध्ये एकाचा पाय तुटून दुचाकीच्या मागील चाकात अडकला होता. उपचारादरम्यान विजय कदम यांचा मृत्यू झाला, तर दुसऱ्या जखमीचाही एक पाय तुटून थोडासा मासात गुंतलेला होता, तर तिसऱ्याही डोक्याला, छातीला गंभीर मार लागल्याने तिघांना बेशुद्ध अवस्थेत पोलीस उपनिरीक्षक राम बाराहाते, पोलीस जमादार ता- ताराचंद घडे यांनी तात्काळ स्थानिक नागरिकांच्या मदतीने उपचारार्थ हलविला आहे. प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्षस, बुलंद आवाज, विहामांडवा.